ॐ नमो भगवते वासुदेवाय.
मुळात हा संवाद नैमिषारण्यामध्ये सूत मुनी व शौनकादी ऋषींमध्ये होत आहे. सूत मुनी परीक्षित महाराज व श्री शुकदेवांमध्ये प्रश्नोत्तर रूपी काय संवाद झाला याचे वर्णन करीत आहेत. श्री शुकदेव महाराज व परीक्षित महाराजांच्या संवादामध्ये आता श्री शुकदेव महाराज नारद मुनी व ब्रह्मदेवामध्ये सृष्टी वर्णनाबद्दल काय संवाद झाला होता हे सांगत आहेत. अध्याय 5वा, सृष्टी वर्णन. नारद विचारती ब्रह्मदेवाशी, अनादि सृष्टिकर्त्या देवाधिदेवा, ज्यामुळे प्राप्त होई आत्मतत्वाचा ठेवा, तो ज्ञानाचा साठा मज द्यावा, नमस्कार माझा आपणास. प्रभो, या संसाराचे काय लक्षण? संसार उभारे कशाच्या आधारान? संसाराची निर्मिती कोणापासून आणि प्रलय होता कशात? संसार कोणाच्या अधीन? वास्तविक ही कोणती वस्तू असून याचे सत्यस्वरूप काय हे सांगून तृप्त मज करावे. भूत भविष्य वर्तमान या सर्वाचे जाणकार आपण, तळहातावरील आवळ्या समान स्वामित्व आपुले संसारावर. आपणास हे ज्ञान कोठून प्राप्त? आपण कोणाच्या आधारावर उभे आहात? आपुले स्वामी कोण आहेत? आपुले स्वरूप काय? आपुल्या मायेने एकटेच आपण पंचमहाभूताद्वारे प्राण्याची उत्पत्ती करून विश्वनिर्मितीची प्रक्रिया आरंभून विश्वाचा विस्तार करता. जैसे कोळी आपल्या तोंडातून धागा काढी व खेळत राही त्यामधून, तैसे आपुल्याच शक्तीचा आधार देऊन जीवांना आपुल्यातच उत्पन्न करता. कोणतेच श्रम न होता आपण हे कार्य करता, चराचर सृष्टी निर्माण करता, याचे रहस्य मज सांगावे. नाम रूप गुणावरून ज्याची जाण, सत असत उत्तम अधम वा मध्यम, अशी कोणतीही वस्तू न होई निर्माण आपुल्याशिवाय अन्य कोणापासून. असे सर्वांचे ईश्वर असून एकाग्र चित्ताने घोर तपश्चर्या करता म्हणून शंका येते मनास लागून, आपणापेक्षा कोणी उच्च कोटीचा आहे का? आपण सर्वज्ञ सर्वेश्वर आहात म्हणून मी जे विचारीन ते सांगा ऐसे समजावून मी चांगल्या प्रकारे समजू शकेन हे ब्रह्मदेवा. ब्रह्मदेव म्हणती नारदाला,
सर्व जीवांबद्दल वाटते तुला करुणा, म्हणून तू केली ऐसी विचारणा, यामुळे भगवत गुणवर्णन करण्याची प्रेरणा मज झाली.
तू माझ्याविषयी जे सांगितले ते जरी खरे असले, जाणले नाही भगवत तत्व माझ्याही पलीकडले, तर माझाच प्रभाव वाटेल. भगवंताचा प्रकाश चिन्मय या जगतास करी प्रकाशमय, म्हणून भगवंताशी होऊन तन्मय तपश्चर्या करतो त्यांची. माया पळते दूर लाजून, भगवंता पुढे उभी राहून शकून, संसारातील अज्ञानी लोक मायेमुळे मोहून हे मी व हे माझे ऐसे बडबडती. नारायणापासून अभिन्न कोणतीच वस्तू नाही अन्य, जरी वाटती भिन्न भिन्न द्रव्य कर्म काल स्वभाव व जीव. वेद नारायणाचेच वर्णन करती, देवता नारायणाशीच एकरूप असती. सर्व यज्ञे नारायणास प्रसन्न करती, नारायणात कल्पिलेले लोक यज्ञापासून प्राप्त. सर्व योग साधना नारायण प्राप्तीसाठीच असती, सर्व तपे नारायणाकडेच घेऊन जाती. ज्ञानाने नारायणच जाणले जाती, सर्वाचे फलही नारायणच. ते द्रष्टा असून ईश्वर आहेत, निर्विकार असून सर्वांचे स्वरूप आहेत. मी सृष्टी रचतो त्यांच्या दृष्टीने होऊन प्रेरित, त्यांनीच मला निर्मिले.
म्हणूनच कोणतीही पूजा अर्चना आरती या श्लोकाशिवाय पूर्ण होतच नाही. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृते स्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं भजे. श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचंद्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. गोपाल कृष्ण भगवान की जय.
हरि ओम तत्सत्.